सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरातील अतिक्रमणावर सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत आज नई जिंदगी परिसरातील नवजीवन शाळेवर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिका प्रशासनाकडून शहरातील विविध भागांमध्ये रस्ते, सार्वजनिक जागा आणि सरकारी मालमत्तावरील अतिक्रमणावर गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. त्याच मोहिमेचा भाग म्हणून आज सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले. शहर अभियंता विभागाच्या देखरेखीखाली आणि पोलिसांच्या सुरक्षतेत नवजीवन शाळेच्या आवारातील आणि शेजारील अतिक्रमण बांधकाम, शेड तसेच रस्त्यालगत उभारलेले लोखंडी आणि सिमेंटचे बांधकाम हटविण्यात आले. महापालिकेच्या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने ही कारवाई पार पाडली. पोलिसांच्या उपस्थितीत कोणताही अनुशासन भंग होऊ न देता ही कारवाई शांततेत पार पडली. महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरातील रस्ते मोकळे करणे, वाहतुकीस अडथळा ठरणारी आणि सार्वजनिक जागेवर बेकायदेशीरपणे उभारलेली संरचना हटविणे हा उद्देश आहे. आगामी काळात अशा कारवाया सुरूच राहतील. या कारवाईत अतिक्रमण विभागाचे निरीक्षक, अभियंते, पोलीस अधिकारी तसेच महानगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. परिसरातील नागरिकांमध्ये या कारवाईनंतर मिश्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी महापालिकेच्या निर्णयाचे स्वागत केले तर काहींनी शाळेच्या अडचणीचा विचार करण्याची मागणी केली. या कारवाई दरम्यान महापालिका अतिक्रमण विभागाचे प्रमुख हेमंतकुमार डोंगरे, कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज दिनांक रोजी 11 रोजी दिनांक 7 रोजी अपनानगर येथील नवजीवन हायस्कूलचे अर्धवट राहिलेले पाडकाम आज पूर्णरित्या पाडकाम करण्यात आलेले असून इथून पुढं अतिक्रमण करणाऱ्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की पोलीस आमचे आयुक्त व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यातर्फे असे अतिक्रमण करू नये व पाडून घेऊन आपले नुकसान करून घेऊ नये, हीच मनपातर्फे विनंती.
सर, हे काढलेल्या अतिक्रमणाचा हाजोरा जो आहे तो केव्हा उचलणार आणि कोण उचलणार आहे?
झोन ऑफिस आम्ही आता लगेचच आमचे दत्ता साहेब आम्ही पत्र देऊ, लगेच उचलालो सोमवारपासून.
केव्हा उचलणार आहे त्याचे काय?